आदिवासी महादेव कोळी जमातीच्या विविध मागण्यांसाठी आजपासून राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज अन्याय दूर करण्यासाठी आणि न्याय हक्कासाठी लढा देत आहे, परंतु राज्य शासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं जात आहे. आता हा समाज आक्रमक झाला असून आजपासून संपूर्ण राज्यातील आदिवासी महादेव कोळी जमात बांधवांनी शासनाविरुद्ध यलगार पुकारून मोठे जन आंदोलन उभारले आहे. या आंदोलनाला पंढरपुरातील आदिवासी कोळी जमात बांधवांनीही पाठिंबा दर्शवला असून आज महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांच्या नेतृत्वाखाली पंढरपुरातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौकात असंख्य कार्यकर्त्यांनी शासनाच्या विरोधात घोषणा देऊन आपला संताप व्यक्त केला आणि संपूर्ण राज्यभर सुरू झालेल्या आपल्या समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. यावेळी बोलताना महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहुयात काय म्हणाले ते.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला आपल्या घटनात्मक न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम अ, हे राज्य शासन करत आहे. मध्यंतरी आम्ही अन्नत्याग आंदोलन केलं, त्याची दखल मोदींनी घ्यावी यासाठी आम्ही मोदी दौऱ्यावर आले तेव्हा अन्न दखल अ, अन्नत्याग केला होता. आता आमचं आदिवासी महादेव कोळी जमातीचं कोळी जमातीचं आदिवासी जमातीचं राज्यभर आंदोलन चालू आहे आणि प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी कोळी बांधव उपोषणाला बसला आहे. आज आम्ही इथं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौकामध्ये उभारून शासनाच्या विरोधात घोषणा देऊन आमचे जे राज्यभर आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आम्ही इथं पाठिंबा व्यक्त केला, पाठिंबा जाहीर केला. शासनानं आमच्या आदिवासी कोळी जमातीची लवकरात लवकर दखल नाही घेतली तर आम्ही विधानसभेला ह्यांचे उमेदवार आम्ही पाडणारच आहे आणि खासदार पण आम्ही यांचे पाडणार आहे. लवकर लवकरात लवकर आमच्या जाती दाखल्याचा प्रश्न असेल, नोकरदाराचा प्रश्न असेल, जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न असेल किंवा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या स्मारकाचा प्रश्न असेल, लवकरात लवकर शासनानं नाही सोडवला तर येणाऱ्या काळामध्ये हा कोळी समाज पूर्ण राज्यभर रस्त्यावर उतरेल आणि
नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.